ज्या जोडीची आतुरतेने अजून पुन्हा एकदा वाट पाहताय त्या जोडीचे दोघंही मालक भेटलेले आहेत. काय सांगाल तात्या?
100% पाळणार आहे.
100% पळणार आहे.
थोड्याच दिवसात.
हा.
आणि लोकांची इच्छा पूर्ण परत करणार भारत.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण की मित्रांनो, काल आपण पाहिलं असेल की वडगाव या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान झालं आणि या मैदानामध्ये मित्रांनो प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रज यांच्या सप्तहिंद केसरी सुंदरनं सगळ्या प्रेक्षकांची मनं जिंकली. लाखो प्रेक्षक आनंदी झालं होतं. सप्तहिंद केसरी सुंदर आणि हिंद केसरी घरणिकीचा राजा ही जोडी अतिशय उत्तम पळाली. मित्रांनो, ही जोडी पाहण्यासाठी अनेक दूरवरून फॅन्स आले होते. मला फोन आले, मात्र मी टेकवडीच्या मैदानामध्ये होतो, ते मैदान मी कव्हर करत होतो. मित्रांनो, सुंदर अशी जोडी पळाली आणि ही जोडी अतिशय कमाल करणारी जोडी आहे. अनेकांनी फोन केले की दादा तात्यांची मुलाखत घ्या, तर तात्यांची मुलाखत तुम्हाला निश्चितच पाहायला मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की अनेक प्रेक्षकांची इतक्या दिवसापासूनची इच्छा आहे की करोडो प्रेक्षकांच्या मनातली जोडी ती म्हणजे सप्तहिंद केसरी भारत आणि सप्तहिंद केसरी सुंदर ही जोडी पुन्हा एकदा पळताना दिसावी. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं हिंद केसरी पुसेगावचं मैदान दिनांक 27 डिसेंबर रोजी पार पडलं. या मैदानामध्ये आम्ही व्हिडिओ शूटिंग कव्हर करत असताना अचानकपणे प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे आणि हिंद केसरी भारत बैलाचे मालक उत्तम शेठ गवळी हे सगळे अचानकपणे एकत्र मिळून आले. आणि मित्रांनो, एकत्र आल्यानंतरनं मी कॅमेरा चालू केला आणि एकच प्रश्न विचारला, तुम्ही सगळे एकत्र भेटताय, आता लाखो प्रेक्षकांची जी इच्छा आहे ती जोडी आम्हाला कधी पळताना दिसेल? तर ते काय म्हणाले बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. आपण आता आहोत परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या हिंद केसरी पुसेगाव मैदानात आणि तुम्ही ज्या जोडीची आतुरतेने अजून पुन्हा एकदा वाट पाहताय त्या जोडीचे दोघंही मालक भेटलेले आहेत. काय सांगाल तात्या?
100% पाळणार आहे.
100% पळणार आहे.
100% पळेल आणि लोकांची इच्छा पूर्ण परत करणार भारत सुंदर.
हा. आणि विशेष म्हणजे हे सगळं अचानक घडलं मित्रांनो. मी पुढे चाललो होतो, तात्या पाठीमागे होते, पुढून हे आले, सगळे एकदम जुळून आला योग योग जुळून आला. आणि सगळी टीम आहे बघा, सुंदरची सगळी टीम आहे, भारतची सगळी टीम आहे आणि सप्त हिंद केसरी जोडी आहे.
हिंदकेसरी जोड, सुंदर प्रेमी.
या सुंदर प्रेमी आहेत आणि पुन्हा एकदा धमाका पाहायला मिळणार.
पुन्हा एकदा धमाका,
100%. ओके.
तर चला.